थांब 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 थांब,
धर धर धर, तिकडे इकडे पळताय ते.
तर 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 आईला नाही सावरत सावरत त्याला हातातनं घेत घेत जाळ्यात फक्त आणायचा, बास बास.
पाणी आला खदून.
एक नंबर साईज दाखव, फक्त साईज दाखव, हातामध्ये घेऊन दाखव, दाखव तरी पण. हे बघा मस्त भाजायला भेटल्या बास, आपल्याला भाजाय फक्त पाहिजे. <laughs> अरे खतरनाक साईज दाखव वाड्या. हे बघा कसली मजबूत मादी आहे ना, मजबूत कामच फिट. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश कांदद्रिय स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आज ना आपण जाणार आहोत खाडीमध्ये मासे पकडायला. तर मी आज पहिल्यांदाच मासे पकडायला जाणार आहे आणि आपल्या चॅनलवरती ही पहिल्यांदाच खाडीमधली मासे पकडण्याची व्हिडिओ येणार आहे. तर माझा मित्र आहे कुर्द्यातला वड्या म्हणून, तो मला आज बोलला होता की जाऊया बघूया कितपत भेटतात ते मासे. विषय असा आहे की ते मासे आहेत ना, जेव्हा पाणी सुकलेलं असतं ना, भरती ओटीच्या टायमिंगला जेव्हा पाणी सुकतं ना, तर ते मासे एका ठिकाणी गोळा होतात. म्हणजे जी कांदलांची झाडं असतात ना आपली, त्या कांदलांची झाडं जी त्यांची मुळं असतात ना, अर्धे पाण्यात असतात. तर त्यामध्ये बोईट, तांबोशी आणि कालगुंडी असे 3-4 प्रकारचे मासे असतात, ते त्याच्यामध्ये थांबलेले असतात. तर आपण जाऊन त्या बॅटरीवरती त्यांना दिपवून ती इंड असते 1 फुटाची अशी, ते इंड त्याला लावून त्याला हळू त्या माशाला त्या इंडीमध्ये टाकायचं आणि इंड अशी वरती करायची. तर ते तुम्हाला ती व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. कसले मॅनग्रोव्ह ह्या जंगला ह्याच्या खबी खबीतनी मासं आहेत, ते बॅटरी लावून बॅटरीवर दिपवतात ना, तर दिपवल्याच्या नंतर आपण त्यांना पकडायचे असतात. तर जरा दोघजण ते कॅमेरा धरा आणि बॅटरी धरा मला पण जमत नाही आहे, पण ठीक आहे, जसं भेटतील तसं तुम्हाला दाखवत जातो मी, मजा येते पण. तर मित्रांनो सुरुवात झाली आपल्याला मासा भेटायची. दिसतोय काय? पाणी थोडं जाम खदूल झाला त्यामुळे मासा एकदम क्लिअर दिसत नाही, पण वडाला थोडं थोडं बारीक बारीक जरा दिसतोय. आला काय? अरे उडा काय आईच्या गावाचं <laughs> जाल्यात येऊन उडाला. शे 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 करपा आहेत रे, करपा आहेत खाली. पाणी खदूल नसतं तर बोलतो भेटलं असतं मासं, पण पाणी जास्तच खदूल झाला बोलतो, दिसतच नाही मासं. पायास लागले मला करपा, करपा लागले पायास. चपला घातली तर वाट लागली असती, पण आली तर सोडू नको लगेच.
पाणी खदूल केलं आम्ही तिथं. अबा इथं इथं मार, इथं इथं मार. अबं.
अरे खतरनाक भेटला. दाखव साईज दाखव.
बारकी आहे.
बारकी ना, ठीक आहे, मरू दे चायला, चांगली भेटली. <laughs>
तुझ्यापुरती
दुसरा भेटला. कोण हातात पकडलंस?
हो.
<laughs> डेंजर बाई का बाय फरफरतात नुसतं. इकडं पाणी कमी आहे मग तसा. थांब सावकाश वड्या. अरे
आता बघ, आता बघ.
तर ठेव ना खालीच. मित्रांनो बघा खादनी कुर्ले भेटले, चांगली साईजची भेटली, मजबूत. दाखव आईस एक नंबर. दाखव साईज दाखव. आईचं कामच फिट झाला. हे बघ कसली साईज, अरे एक नंबर. मी याला लेहंगा बघ कसला आहे तो. बादशाह रे. मोठ्या कुर्ल्यात मग इकडे पण आवड्या कुर्ल्या मोठ्यात मग. <laughs> मोची कला म्हणतात. अरे दिसली बरी तेवढे तुला.
बॅटरी धर, बॅटरी धर.
आईस. बघा मित्रांनो दुसरी परत एक मोठी कुर्ली मजबूत अशी भेटलेली आहे.
आटा टाकू की आट्यात घेऊ रे?
नको नको घे, पकड परवा मगासारखी. अरे बादशाह. हे बघा हा का दुसरी साईज मजबूत मस्त आहे. तर पगोलीची गरज नाही, कामच ओके. भेटतील मग अजून बघाय पाहिजे बाई. आता मासं सोडून कुर्ल्या बघाय पाहिजे. <laughs> खतरनाक रे.
ती कुठल्या पण.
शोधकाम चालू आहे माशांचा. कुर्ल्या पण आहेत, तसं बॅटरीवर जसे दिसत आहेत कुर्ल्या चांगल्या चांगल्या साईजच्या पकडताव. तर कालगुंडी बघताव, पण ज्याला कालगुंडी भेटायचं नाव घेत नाहीत अजून. तर मित्रांनो वड्याला परत अजून एक मोठा कालगुंडा दिसला आहे. आणि बऱ्यापैकी साईज आहे काय? थांब थांब, बॅटरी धरतो ते. थांब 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 थांब
धर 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 धर, लवकर धर, पळता येते.
तर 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 आईला नाही
पाणी आला का धर.
सावरत सावरत त्याला हातातनं घेत घेत जाळ्यात फक्त आणायचा, बास बास. एक नंबर साईज दाखव, फक्त साईज दाखव, हातामध्ये घेऊन दाखव, दाखव तरी पण.
बारकी
हे बघा मस्त भाजायला भेटल्या बास, आपल्याला भाजाय फक्त पाहिजे. <laughs> भेटेल भेटेल, पुढे जात नाही मी. हो बघा हातान पकडला, दाखव केवढा दाखव. जाळ्या बिल्याची काही गरज नाही, डायरेक्ट हातान पकडल्या. आवाज बघ कसले करतायत ते, करम कुरुम करम कुरुम. हे बघ कालवा, हेसनी पण कालवा आले. विशेष भारी यांचं. हाय पाणी खोल आहे का तिकडनं ते?
थोडं
बाहेरनं जाऊ. तर मित्रांनो शोधत शोधत एक चांगल्या साईजची कुर्ली दिसली आहे, पण मी आता काय हलत नाही आहे, कारण वड्याला बोलवलं आहे, वड्या तिकडनं येत आहे. माझ्या बॅटरीने दोन्ही कॅमेरा असं दोन्ही पण आहे, चांगल्या साईजचीच आहे. पलत्या पलत्या पलत्या
थांब थांब थांब, राहून दे राहून दे, बॅटरी मार बॅटरी मार बॅटरी मार.
तर सोड ना, खाली ठेव ना.
अरे मासे आहेत त्याच्यात.
कसली साईजच आहे आईस, कसल्या साईजची कुर्ली भेटल्या मित्रांनो, खतरनाक. तर काढून दाखवल वड्या. चांगली भेटली, पण मगाशी येताना भेटली ना आपल्या, दिसली नाही.
आता
अरे खतरनाक साईज दाखव वड्या. आई बघा कसली मजबूत मादी आहे ना, मजबूत कामच फिट. तीन कुर्ल्या भाजल्यासारख्या भेटल्या, अशी अशी दाखवत राहतात ना. हे बघ कसली भेटली ती, मस्त साईजवाली भेटली. हे एवढं मासं पकडलेलं त्याच्यात, ते तुम्हाला वतून नंतर दाखवतो. सध्या हातात पण एक मासाच आहे माझ्या, चांगली साईज मस्त रे, एक नंबर.
ते जाळं.
तिकडे येत असतो
हो आटा दे, आट्यातले मासे टाकतो, बॅटरी पकड.
हे बघ आता तिनं वड्या तिकडनं काढून आणला पटापट. किती भेटलं? दोन भेटलं. दाखव साईज दाखव.
तीन.
अरे मस्त साईज आहे, तीन भेटलं. कामच केलंस मग. ह्याची साईज दाखव जरा, ह्याची बारकी आहे वाटतं.
दुसरं
हा दुसरा वेगळा आहे वाटतं. नाही कालगुंडी, ह्याची पण बऱ्यापैकी आहे नाही का, मस्त कामच करून एकटाच जाऊन तिकडून पकडून आणलं नाहीत. <laughs> मी आता इकडे बघतो चिंबोऱ्या भेटतात काय मोठ्या मोठ्या, तो चालला तिकडे परत.
आपण दुसरं.
तिकडे कुर्ली दिसली तर परत त्याला हाक मारतो. बाई माझ्या पाणी लय खदारला.
हे बघा कसली साईजची कुर्ली भेटलेली. तिकडे झालेत ना चौका चौका साईज चावल मस्त. कसली हाय व धाक पाट धाक मस्त. सगळा वत रे जरा बघूया किती भेटल्यात त्या.
या पण ते मासे नाहीत जास्त.
कुर्ल्याच भेटल्या ना, आलेल्या माशासाठी भेटल्यात कुर्ल्या. हे बघा ही दुसरी मजबूत साईजवाली भेंडी, दोन, ही तिसरी कुर्ली मस्त भेटले पण हा, काम फिटच झालंय. सगळे डेंग कुठलंच ना. ही चौथी कुर्ली. आणि मासा आलेले आहेत तर मासा तर तुम्हाला दाखवतो किती भेटलेत तर. हो बघा मासं, म्हणजे आलेलं मासे आज पण भेटल्या कुर्ल्या. ठीक आहेत पण मस्त भेटलं. बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मासं भेटलं. पण जरा पाणी जरा स्वच्छ असतं ना तर अजून भेटलं असतं, पण ठीक आहे, मजा आली पण. तर मित्रांनो आता ते आम्ही आलो होते, मासे भेटल्यात. आता जाण्याचं प्लॅनिंग करतो घराशी. थोडेसेच भेटले पण मजा आली, कारण पहिल्यांदाच मी पण मासे पकडायला आलो. तर वड्यांना सपोर्ट केला म्हणून आता आम्ही थोडेसे मासे पकडलो आणि पहिलीच व्हिडिओ आपल्या फिशिंगचे आले याच्यावरती, ते पण खडपातले. पुढे अजून जसं जसा वेळ जाईल तसं तसं आपल्याला का अजून नवनवीन कंटेंट भेटणारच आहेत. त्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता नवीन व्हिडिओसोबत लवकर भेटूया. तर बाय.